Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजचे गळे, अगदी ब्लाऊजच्या गळ्यांच्या आकाराचे आपण आज कटिंग करणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने, म्हणजे 5 प्रकारच्या गळ्यांचे आकाराचे कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. ब्लाऊजमध्ये आपल्याला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यांचे कटिंग करावं, त्याच्यावर छान छान डिझाईन बनवावी असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर ती डिझाईन बनवण्यासाठी कशा पद्धतीनं आपण गळ्याच्या आकाराची कटिंग करायचं ते आज बघणार आहोत. तर खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी सांगणार आहे. तर चला करूया आपण सुरुवात. तर आपल्याला आता हे कार्डशीट पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती मी तुम्हाला सगळे पाच प्रकारचे गळ्यांचे आकार दाखवणार आहे ना, ते पूर्ण कार्डशीट पेपरवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये लक्षात येतील. तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच आणि गळा उंची आपल्याला घ्यायची आहे 8.5 इंच. आणि जेवढी आपण गळा रुंदीवरती घेतलेली आहे ना तेवढीच आपल्याला खाली घ्यायची आहे. आणि पूर्ण असा चौक आखून घ्या. नेहमी लक्षात ठेवा, गळ्याचा कोणताही आकार द्यायचा असेल ना तर तुम्ही अगोदर चौक व्यवस्थित आखून घ्या, म्हणजे जेणेकरून गळ्याला जो आपण आकार देतो ना तो आपल्याला व्यवस्थित देता येईल आणि त्याचं कटिंगही आपल्याला छान करता येईल. तर बघू शकता इथून आपल्याला ना गोल आकार द्यायचा आहे. आणि तिथून पूर्ण आपल्याला गळा असा बाहेरच्या साईडला नेऊन परत इथून असा खाली आणायचा आहे आणि इथून असं हे करायचं आहे. म्हणजे पूर्ण इथून बाहेरच्या साईडला एक 0.25 इंच घेऊन इथून असा घ्यायचा आहे. तर काय केलं मी, उंची अगोदर घेतली, गळ्याची रुंदी टाकली, गळ्याचा व्यवस्थित आकार देऊन घेतला आणि तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे गळ्याचा तो तुम्ही इथून देऊ शकता. इथून मला असा देऊन इथून मी फक्त अर्धा इंच इथं स्ट्रेट केलेला आहे. तर आता जे आपण कटिंग केलेलं आहे ना, जे आपण आकार आखलेला आहे ना त्याचा आता आपण कटिंग करून घेऊयात.
कसा छान आपला हा गळ्याचा आकार आलेला आहे. अगदी व्यवस्थित तुम्ही ब्लाऊजमध्ये पण असा आकार देऊ शकता, ड्रेसमध्ये पण अशा प्रकारचा आकार कटिंग करू शकता आणि खूप अट्रॅक्टिव्ह त्याला लुक देऊ शकता. इथं साईडला तुम्ही लेस लावू शकता किंवा गोट पण लावू शकता. तर हा झाला हा आपला पहिला गळा. आता दुसरा गळा आपण बघूया. आता दुसरा जो आपण गळा कट करणार आहे त्यासाठी पण आपल्याला 3 इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे आपल्याला 8 इंच. तर पूर्ण असा चौका अगोदर आपण आखून घेऊयात. तर इथून आपल्याला गळ्याचा आकार द्यायला चालू करायचा आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही इथून म्हणजे 5 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. परत ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करायचा आहे, तिथून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडला अर्धा इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथून असा शेप द्यायला चालू करायचा आपण. तो पण बाहेरच्या साईडला थोडासा न्यायचा, तिथून असा आतल्या साईडला आणा. नंतर इथून तुम्हाला जितकं हवं आहे रुंदी म्हणजे 1 किंवा 1.5 इंच ती आतल्या साईडला घ्या, तिथून तुम्ही असं स्ट्रेट खालच्या साईडला आखून घ्या. म्हणजे मी काय केलेलं आहे तर ह्या इथून ह्या दोन्हींचा मध्य केलेला आहे, तिथून मी अर्धा इंच आतल्या साईडला घेतलेला आहे, इथून असा गळा घेतलेला आहे, तिथून मी आत घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर थोडंसं अजून घेऊ शकता आणि तिथून तुम्ही असा पूर्ण जो स्ट्रेट लाईन आहे ती आखू शकता. तर हा पण गळा खूप छान दिसतो. तर हा पण तुम्ही ब्लाऊजमध्ये केला तरीसुद्धा खूप ह्याला अट्रॅक्टिव्ह लुक येतो.
तर बघू शकता हा पण गळा किती आपला छान तयार झालेला आहे. खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे. काटापदराच्या साडीवरती पण तुम्ही असा गळा करू शकता, खूप छान दिसतो. कारण मी 3-4 कस्टमरच्या ब्लाऊजला असा गळा केला होता, त्यांना अतिशय हा गळा आवडला. आणि इथं जो हा पोर्शन आहे ना, इथं तुम्ही छान असा काटांचा पॅच पण लावू शकता आणि त्याच्यावरती छोटंसं असं मणी किंवा लेस पण लावू शकता आणि त्याला खूप छान अट्रॅक्टिव्ह लुक देऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही लेस अशी बारीक नाजूक पण लावू शकता. तर किती छान हा पण आपला गळा तयार झालेला आहे. ज्या आपल्या ताई आहेत ना त्यांची पाठ रुंद आहे, तर त्यांनासुद्धा असा जर गळा केला ना तर खूप छान हा गळा त्यांच्या म्हणजे ब्लाऊजला दिसू शकतो. तर चला आपण तिसरा प्रकार बघूया. तर आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. हा पण गळा खूप छान आहे. तर ह्याची गळ्याची रुंदी आपल्याला 2.75 इंच घ्यायची आहे. गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 8.5 इंच. आणि पूर्ण असा चौक आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर हा पण गळा बघू शकता, इथून आपल्याला असा व्यवस्थित इथे यायचा आहे. इथून आतल्या साईडला आपल्याला असा छान असा गळ्याचा गोल आकार द्यायचा आहे आणि तिथून असा आपल्याला शेप द्यायचा आहे. असा थोडासा इथे आहे ना, असा थोडासा निमुळता करा, म्हणजे जेणेकरून खूप असा सुंदर गळ्याचा आकार दिसतो. तर बघू शकता मी काय केलेलं आहे, इथून असा घेतलेला आहे राऊंड शेप इथून आणि इथून असा वळवून खालच्या साईडला घेतलेला आहे. हा पण गळा खूप छान दिसतो. तर आता ह्याचं पण आपण कटिंग करून घेऊयात.
तर बघू शकता ह्या पण गळ्याचं कटिंग कसलं भारी झालेलं आहे. ह्याचा पण आकार किती अट्रॅक्टिव्ह दिसतो. इथं तुम्ही नॉट बनवू शकता दोन्ही साईडला आणि इथं छोटंसं फूल करून तुम्ही खालच्या साईडला सोडू शकता आणि त्याला पण तुम्ही छोटे छोटे असे कपड्याचे लटकन पण बनवू शकता आणि ह्याला अट्रॅक्टिव्ह लुक देऊ शकता. हा गळा तुम्ही ब्लाऊजमध्ये पण करू शकता, ड्रेसमध्ये पण करू शकता. दोन्हीही घागऱ्यावरचा ब्लाऊज असू दे आपला किंवा वन पीसवर पण तुम्ही अशा प्रकारचा गळा नक्की बनवू शकता. तर हा पण खूप सोपा आणि खूप सिंपल गळा आहे, तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान दिसेल. तर चला आता आपण चौथा प्रकार बघूयात. तर आता आपण चौथ्या प्रकारचा गळा बघूयात. त्याची पण गळा रुंदी आपल्याला 3 इंच घ्यायची आहे आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 9 इंच. इथं पण आपल्याला 3 इंच खालच्या साईडला घ्यायची आहे आणि इथून आपण स्ट्रेट लाईन आखून घेऊया. तर हा पण गळा खूप छान दिसतो. तर आता त्याचं पण मी तुम्हाला कटिंग मार्किंग करून दाखवते आणि कटिंग पण करून दाखवते. तर बघू शकता हा पण गळा किती छान दिसतो. हा कटवर्कमध्ये येतो. ह्याला तुम्ही 3 ह्याच्यामध्ये करू शकता किंवा लहान लहान साईजमध्ये पण तुम्ही कटवर्क करू शकता. पण हा पण गळा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. हा बरेच जण ब्लाऊजमध्ये ह्या गळ्याचा जास्त वापर करतात, अशा प्रकारचे गळे जास्त वापरतात. तर बघू शकता कसे छान असे 3 आपले आकार आलेले आहेत. तर आता ह्याचं पण आपण कटिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता हा पण किती छान असा गळ्याचा आकार आपला आलेला आहे. तर खूप सुंदर असा हा पण गळा दिसतो. हे जे कॉर्नर दिसतात ना, इथं तुम्ही छान असे पॅच पण लावू शकता छोटे छोटे असे, आणि खूप असे मध्ये मध्ये तुम्ही अशा 2 नॉट पण लावू शकता आणि जेणेकरून त्याला सुंदर असं बनवू शकता. तर चला आता आपण लास्टचा गळा बघूया, 5. तर आता आपला शेवटचा आणि पाचवा गळा आता आपण बघणार आहोत. तर ह्याची पण आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.75 इंच आणि गळ्याची उंची आपल्याला घ्यायची आहे 9 इंच. इथं पण खालच्या साईडला आपल्याला 2.75 इंच घ्यायचं आहे.
तर आता इथं पण आपल्याला छान असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा पण किती छान असा आपला आकार आलेला आहे गळ्याचा. सुंदर असा खाली मी थोडासा मटका शेप त्याला दिलेला आहे आणि वरती थोडासा हंडी आकार दिलेला आहे, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन बनवून हा गळा तयार केलेला आहे. तर ह्याचा पण आता आपण कटिंग करून घेऊयात. तर ह्याचा पण आकार किती सुंदर आपला आलेला आहे बघू शकता. तर आता जे आपण गळे कटिंग केलेले आहेत ते आता बघूयात. तर हा बघा, हा आपला कसा छान गळ्याचा आकार आलेला आहे. हा दुसरा बघा किती व्यवस्थित असा हा पण गळा दिसतोय आपला. हा तर खूपच भारी झालेला आहे आपलं कटिंग गळ्याच्या आकाराचं. आणि हा तर खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी सांगितलेले आहे आणि खूप सोपे हे गळे आहेत. तुम्ही ड्रेसमध्ये ब्लाऊजमध्ये नक्की बनवून बघा आणि खूप छान हे गळे होतात. त्याला गोट लावू शकता, लेस लावू शकता, पॅच लावू शकता, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्याला सजवू शकता गळ्यांना. तर मैत्रिणींनो, हे होते आज आपले 5 प्रकारचे गळे. तर ह्याचं तुम्हाला कटिंग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.